श्री स्वामी समर्थ मित्रांनो येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजारपटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करते तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं तर कोणी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःखमुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही काही कामांसाठी बाहेर जावं लागतं ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतात त्यामुळे आपल्या गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनांपर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे का याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री दत्त लिहायला विसरू नका आता खरं सांगायचं झालं तर सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मांडलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता मग स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहेत अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहेत की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व वा त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळही मिळत असते तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवेला सुरुवात करू शकता फक्त दिवसभरामध्ये कधीही पठण केलं तरी पण चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्यालाही सेवा करायची नाही कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकतो फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाहीत तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे आता ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काहीच करू शकत नाही स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी आणि या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडिसाकर घ्यायची आहे जवळच स्वामी महाराजांचे मंदिर असेल दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे आपण ती बोलायची आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाकर हातामध्ये घ्यायचं आहे तुमचं नाव तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे तसेच मी ही सेवा करणार आहे मी स्वामीचरित्र सारामृत पठन करणार आहे किंवा गुरुचरित्रामधील हा अध्याय पठन करणार आहे तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे अकरा दिवसांची सेवा करणार आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे आपण म्हणत आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे डोळे बंद करायचे आहेत स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल तर स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षाही काही जास्त द्यायचे असेल त्यामुळे या गोष्टींसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मनात मागतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्कीच मिळेल फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठन करू शकता त्यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते तर अत्यंत साधा आणि सोपा असा श्लोक आहे दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पिठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंजग्राम अंतरी तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीची संगमा तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा दे देवघरामध्ये दे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता आणि तो फक्त श्रवण केला तरी पण चालेल आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा आहे अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल प्रत्येकजण ही सेवा करू शकता यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळतं मनापासून आणि श्रद्धेने सेवा करत राहा तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाहीत आता यानंतर गुरुचरित्रामधील आपण नववा अध्याय पठन करू शकता अध्याय पठन केल्यामुळे गुरुकृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात पण आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता पठण करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे जी काही वेळ असेल त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा यामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत तस असते तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा एक भरून पाणी देखील जवळ ठेवायचं आहे त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करावा पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे पण चालेल तसेच जे काही तांब्या भरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपल्या अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये दे देखील शिंपडायचं आहे त्यामुळे घरातील देखील नकारात्मकता दूर होण्यास मदत होती तसेच हा अध्याय मोठ्याने म्हणावा किंवा ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या श्रवण केला तरी पण चालेल फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू ही सेवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस करून बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुजतील फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला अशक्यही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ